काही हरकत नाही.
मी कुठं नाही म्हटलं, टाका बदलून.
हो हो.
बिन्दास संविधान बदला. जे संविधान बदलवणं चाहतात त्यांना माझं म्हणजे माझा पाठिंबा आहे का, बिन्दास संविधान बदला. पण संविधान बदलवण्याच्या अगोदर संविधान लिहिण्यासाठी तुमच्या मायचा एखादा असं तर त्याला आणा, सांगा ना संविधान लिहायला.
हा, तुमच्या गावात आला असेल पाहून पण आले किंवा तुमच्यात बसला असेल, आजूबाजूच्या गावात लपला असेल किंवा वावरात असेल, त्याला घेऊन या. नसेल जमत उसना तरी घेऊन या बापा.
उसना असते का नवरा? होतच बेकार माणूस आहे. नवरा उसना असते का? नवरा काय काय करावं गड्या. जय भीम. नवरा उसना असते का? सगळं का तुम्ही जाता की काय उसने? माणूस जाते वाटते बा उसना. विश्वास लोणारे यांच्याकडून 100 रुपये आलेले, खूप खूप धन्यवाद. उसना असते का? काय करावं गड्या. म्हणून सुंदरसा विषय सादर करणार आहे. तुम्हाला माहित आहे मी कोण्या पक्षाची नाही, मी कोण्या पक्षाच्या विरोधात नाही, कारण मी कोण्या पक्षाची नाही, कारण मी आंबेडकरी विचाराची कट्टर गायिका आहे मी.
हा
कारण आंबेडकर विचाराची मी हमाल आहे, आंबेडकर विचाराची मी पोस्टमॅन आहे. पोस्टमॅनचं काम आहे या गावातून त्या गावात पत्र पोहोचवणं, हमालाचं काम आहे या गोदामातून त्या गोदामात माल पोहोचवणं. तसंच माझं काम आहे जो मी बाबासाहेब वाचला, जो बुद्ध वाचला तो तुमच्यापर्यंत पोहोचवणं.
हा
जे माझं काम आहे ते ड्युटी माझी आहे, कारण मी कोण्या पक्षाची नाही, त्याच्यामुळे मला कोण्या पक्षाची दुश्मनी नाही आणि मी कोण्या पक्षाच्या विरोधात नाही, मी त्याच्या विरोधात आहे जो बाबासाहेबाच्या विरोधात असेल त्याच्या मायला मग
हा हे पा.
हा, ते बाबासाहेबाच्या विरोधात असेल, ते संविधानाच्या विरोधात असेल, ते सगळे चालतात मला.
हा,
मंत्री मंत्री जंत्री संत्री सगळे चालतात मला, काहीच फरक पडत नाही.
कोणी बी
म्हणून तुम्हाला माहित आहे मागे ते अमित शहाजी म्हणत होते म्हणे आंबेडकर आंबेडकर फॅशन हो गया म्हणे. कोणा कोणाला माहित आहे इथं? काय माय मावल्यांनो जागृत राहत जावं, वाचत जावं, त्या शिरेलाच्या मागे लागू नका हो. ते काय भाभीजी घर पे है, माय नवऱ्याची बायको, हा तारक मेहताचा उलटा चष्मा, शब्बू भाई अड्याळवाले 100 रुपये आहे, बहुत बहुत धन्यवाद.
काय उलटा चष्मा सर्कस नाही भरतो,
त्या शिरेलाच्या मागे लागू नका माय. त्या शिरेलामध्ये एक बाई पाच पाच नवरे करते आणि बायको ते बायाले.
उसना घेते ते.
हा ते काय माग लागू नका त्या शिरेलाच्या, पुस्तकं वाचत जा माय मावल्यांनो. म्हणून म्हणायचं आहे की अमित शाह म्हणत होते, बोले आंबेडकर आंबेडकर फैशन हो गया है, जितने बार आपने आंबेडकर का नाम लिया उतना अगर भगवान का नाम लेते तो तुमको स्वर्ग नसीब होता था म्हणते.
हो,
तुम्ही बघितलं का स्वर्ग? तुम्हाला माहिती आहे स्वर्ग? कारण मी विज्ञानवादी बाई आहे, कारण मी नास्तिक आहो, मी बघितलंच नाही स्वर्ग, मला माहितच नाही. तरी सुद्धा अमित शहाजीची इच्छा होती की स्वर्ग नसीब झालं पाहिजे, तर माझ्या पार्टीच्या वतीनं, पुऱ्या समाजाच्या वतीनं अमित शहाला माझ्या एकूण हार्दिक शुभेच्छा की यांना लवकर स्वर्ग नसीब हो. आताच माझ्या समाजाच्या वतीनं श्रद्धांजली देतो मी त्यांना.
काही हरकत नाही.
त्यांना आता स्वर्ग नशीब हो आणि स्वर्गात जा म्हणा, तिथून व्हिडिओ कॉल करा म्हणा मला.
आम्ही पाहतो.
मग कसं आहे स्वर्ग तर सांगा म्हणा.
दिसतेच.
आहे की नाही? मी येण्याची वाट बघेल, म्हणजे बघेल विचार करून.
हो.
जर चांगलं असलं स्वर्ग तर व्हिडिओ कॉल मध्ये दाखवा म्हणा. म्हणून म्हणायचं आहे, तुम सालो आ जाते हो कभी भी हमारे जाती पर, और वार करना है तो बुजदिलो करके दिखाओ छाती पर.
छाती पर, छाती पर.
वार करना है तो बुजदिलो करके दिखाओ छाती पर. ये झूठ नहीं, इतिहास गवाह है भाई दीपक, क्योंकि कुत्ते भौंकते रहते ऐसे चलने वाले हाथी पर, ऐसे चलने वाले हाथी पर. कृष्णा खोबरागडे 100 रुपयाची भेट आली. म्हणून म्हणायचं आहे की भीमजी के लिए मरेंगे नहीं तो जीना छोड़ देंगे.
देंगे.
भीमजी के लिए मरेंगे नहीं तो जीना छोड़ देंगे. बात ना करना संविधान की, नहीं तो तुम्हारी टांगे तोड़ देंगे.
टांगे तोड़ देंगे बेटा.
बात ना करना संविधान की, नहीं तो तुम्हारी टांगे तोड़ देंगे. अरे आज से दावा है तुझे जय भीम वालों का अमित शाह, अगर हमारे बाप के बारे में कुछ कहा तो साले तेरा टकला फोड़ देंगे, तेरा टकला फोड़ देंगे.
साले तेरा टकला फोड़ देंगे.
सत्ता कोणाची असो रे, फरक पडत नाही आम्हाला.
ये नाही भेटी रे,
कोणाची सत्ता कोणाची असो, पण राज तुम्हाला संविधानाला पाहूनच करावं लागेल, लक्षात ठेवा.
ये बरोबर आहे.
म्हणून म्हणायचं की राजनीति में थोड़ा चलना पड़ता, थोड़ा रुकना पड़ता.
पडता.
समाज सेवा में सूखी लकड़ी की तरह सूखना पड़ता.
पडता.
वसूल के लिए विष्णु लालच पर थूकना पड़ता. और भीमजी के संविधान के आगे सभी को झुकना पड़ता, सभी को झुकना पड़ता,
संविधान के आगे सभी को झुकना पड़ता.
सभी को झुकना पड़ता. इमानदारीच्यानं सांगतो, मी जरा स्पष्टवादी गायिका, मी जरा स्पष्ट बोलते. जे बाबासाहेबाच्या गीत गायनावर, महापुरुषांच्या गीत गायनावर टाळ्या वाजवत नाही, जे वाजवत नाही त्यांची अवलाद उद्या ट्रेननं टाळ्या वाजवल्याशिवाय राहत नाही.
हो.
आणि तुम्हाला माहिती आहे मग ट्रेननं कोणत्या टाळ्या वाजल्या असतात, कोणत्या असतात माहिती आहे ना? त्या मधातल्या टाळ्या असतात, त्या इकडल्या ना तिकडल्या.
नांत स्वतंत्रता.
ज्याले वाटते त्याच्या अवलादीनं तिथं टाळ्या वाजवल्या पाहिजे, ते इथं वाजवू नका. आणि ज्याले वाटते की आमच्या पोटी मधातल्या टाळ्या वाजवणारे नाही, शेर पैदा झाले पाहिजे, त्यांना टाळ्या वाजवा. कुचन खोबरागडे 100 रुपयाची भेट आली, खूप खूप धन्यवाद. म्हणून सुंदरसा विषय सादर करणारे बाबासाहेब आपले कोण आहे? ओ माई माय, ओ
मायचा आशीर्वाद घ्या.
माय, मी येतो तिथं, तुम्ही येऊ नका. माय थांब, माय माय मायनं मला 100 रुपये दिले. माय थांब, हे माझे एकूण तुला पान सुपारीला 200 रुपये. माय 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 घे माय, माझ्या एकूण, माझ्या एकूण माय.
त्या मायचा आशीर्वाद होईल. हा ठेव. म्हणून सुंदरसा विषय सादर करणाऱ्या लक्ष असू द्या की मानवता समतावादी हर राज जिंदा रहेगा, होने दो जख्म हजारों इलाज जिंदा रहेगा, जगा दो बहुजनों को सोए सोए हुए है सारंग, संविधान जिंदा रहेगा तो भीमराव जिंदा रहेगा.
रहेगा, रहेगा. ओहो, संविधान जिंदा रहेगा तो भीमराव जिंदा रहेगा.
भीमराव जिंदा. लड्डू बनाना आता नहीं, रसगुल्ला बनाने की बात करते हैं.
बात करते हैं.
जिनको रोटी बनाना आता नहीं वो पूरी बनाने की बात करते हैं. रोटी बनाना आता नहीं वो पूरी बनाने की बात करते हैं. अरे जिनको अपने ठीक से कपड़े बदलना आता नहीं वो साले मेरे बाप का संविधान बदलने की बात करते हैं,
संविधान बदलने की बात करते.
बात करते हैं. आम्ही कुत्रे नाही वाघ पाळले असते.
हो,
तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या घरी एक डॉगी आहे. ते दीपाली ताई, त्या ताई आल्या होत्या कधी, एवढे ताईले विचारा, बाहेर लिहिलंय कुत्ते से सावधान, लय डेंजर डॉग आहे.
सावधान.
त्याचं नाव आहे टायसन. त्याचं नाव काय ठेवलं माहिती का? टायसन देशपांडे. व्यवस्थेचा बदला.
हो,
काल आमचे झिंग्या, बोंड्या, उकंड्या, चिंड्या अशी नावं ठेवत होते.
पांड्या,
हा पांड्या, प्रभाकर नाव असलं त्याचं नाव परभ्या. हा चांगले चांगले नाव असले तर त्याचं ऑपरेशन करून टाकायचे. आता मी माझ्या घरच्या कुत्र्याचं नाव ठेवलं टायसन देशपांडे.
क्या बात है.
आणि त्याच्या घर आहे बाहेर, त्याच्या घरावर लिहिलं टायसन देशपांडे. एक अशी येतात कधी कधी, दीदी तुमचं आडनाव देशपांडे आहे का? माझं नाही रे, कुत्र्याचं आहे. माझं काय लावून राहिला. म्हणून म्हणायचं आहे की आम्ही कुत्रे नाही वाघ पाळले असते तर हे जय भीमवाले कधीच कुणाला हरले नसते.
हरले नसते.
आम्ही कुत्रे नाही वाघ पाळले असते तर हे जय भीमवाले कधीच कुणाला हरले नसते. भीमाने शांतीचा धम्म दाखवला दीदी, नाही तर संविधानाच्या विरोधात बोलणाऱ्याला आम्ही जिवंत जाळले असते, आम्ही जिवंत जाळले असते.
आम्ही जिवंत जाळले असते.
बाबासाहेब आपले कोण आहे? बाबासाहेब आपले कोण आहे? बाकी यायचे बाप आहे आणि बाकी यायचे काका होत काय?
मावस होय.
बाबासाहेब आपले का मावसा विसा होय? बाबासाहेब आपले कोण आहेत? बस तुम्हाला विचारून तेव्हा हात वर करून सांगायचंय मला, जेव्हा विचारून तेव्हा. भाऊ बहिणी नो, माय वहिनी नो, भाऊ बहिणी नो, माय वहिनी नो, बाबासाहेब आपले. कमी आहे बरं, रिदम कमी कर थोडा. माझं यायला रिटर्न गेलं पाहिजे, माझं गेलं नाही तर मी क म्हटलं नाही भाव वाजवते. भाऊ बहिणी नो, माय वहिनी नो, बाबासाहेब आपले आपले कोण, आपले कोण, आपले कोण, आपले कोण, आपले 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 कोण. नवऱ्या संग भांडायला तर लय जोर येत असेल.
बाबा तिसऱ्या गल्लीत आवाज.
है की नाही? जय भीम. भाऊ बहिणींनो, माय बहिणींनो, बाबासाहेब आपले. आपले कोण, आपले कोण, आपले कोण, आपले कोण, आपले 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 कोण. बकऱ्या ते बकऱ्या तुमच्या चांगल्या आवाजा काढतात. माय 2 वर्षाची बाई आहे हो, माझ्या दादाची पोरगी 2 वर्षाची. जसं गाणं म्हटलं म्हणते बाप बाप बाप, आणि ह्या मुलाला बा बा. माय मेंढर बकऱ्या तुमच्यापेक्षा चांगल्या बोंबलतं. आणि जिथं उभ्या राहतात चार बाया तिथं एवढा कल्ला असते आणि इथं पाहिना ते कसं असते. नवीन नवीन लग्न झालं, आता कसं इथं नवीन नवीन बसल्या का नाही तुम्ही?
हो. हाय हाय.
आता दीदीच्या समोर शरीफ दाखवा लागा, हिच्या बायाला शरीफ आहेत म्हणून कुठच्याच बाया शरीफ नाही, मी शरीफ नाही आहो.
हो.
हा, नवीन नवीन लग्न झाले का बायको जाते, अहो उठा ना, चाय बनवला, उठा ना, चाय घ्या की पहिल्या दिवशी.
बापा असं. हा हा.
हा, आणि 6 महिने 1 वर्ष झालं, अ उठणं म्हणते, झोपलास का, जाणं कामाला, मरत का इथं झोपू, सकाळी कोणत्या तशासारखं करू नका.
साखर खात्या.
म्हणजे आवाज असा वाघिणीसारखा आला पाहिजे, समोर वाघीण गात आहे तुमच्या. 3 वेळा बाप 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 असा आला पाहिजे. बाबासाहेब आपले आपले कोण, आपले कोण, आपले कोण, आपले कोण, सांगा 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 कोण. असा हात वर करून एकाच हात तुम्हाला तुमच्या जन्मदात्या बापाची शपथ, एकाचा जर हात खाली राहिला तर वर हात करून 3 वेळा बाप बाप बाप. क्या बात है, आधी रात है मैं तुम्हारे साथ है. हे पहा, त्या ताईला, त्या दीपाली ताईला धमकी दिली मी 12च्या नंतर गाणार नाही म्हटलं, पण तुम्ही असं ऐकला कार्यक्रम तर मग मी अधिक गातो.
हो.
बाबासाहेब आपले तिथं येतो मी, कसा आवाज येत नाही तर मी का तुम्हाला काय एवढी साधी दिसतो का मी?
पाहूनच घेऊ.
नवरा परेशान आहे मला, पुरे मनुवादी परेशान आहात, मला काय साधी दिसतो का मी तुम्हाला? बाबासाहेब आपले कोण, बाबासाहेब आपले कोण, आपले कोण, सांगा सांगा सांगा. आता इकडचे तीन वेळा आला पाहिजे. बा बा बा. इकडचे आता आपला बाप, आपला बाप, आपला बाप, आपला बाप, आपला आपला आपला. कारण चेतावणी देऊ नका अम्मा बौद्ध जनाला, चेतावणी देऊ नका अम्मा बौद्ध जनाला.
म्हणाला
हक्क विसरता का आमचे विचार करा म्हणाला, हक्क विसरता का आमचे विचार करा म्हणाला.
म्हणाला
त्यावेळेस लागत होते तुम्हाला घोडे,
बापा घोडे
त्यावेळेस लागत होते तुम्हाला घोडे बसायला.
बसायला
आता मी दीक्षा घेतली, काही वाईट बोलत नाही.
नाही
त्यावेळेस लागत होते तुम्हाला घोडे बसायला, तेव्हा तर लय गोड वाटत होतं हसायला.
हो हसायला.
आता आम्ही लागलो खुर्चीवर बसायला, आता आम्ही लागलो खुर्चीवर बसायला, मग तुम्ही का लागले रुसायला?
हा हा
आता आम्ही हसणार, कधी लढू शकणार नाही. आणि बाबासाहेबांना लिहिलेली घटना कोणी मायचा लाल खोडू शकणार नाही.
बाबासाहेब
अरे रक्ताच्या बापाने आम्हाला जन्म देऊनी भीमाने घडविले, भीमाने घडविले, भीमाने घडविले. तुम्हाला जर कोण म्हटलं तुम्ही दोन बापाचे, आता काय करा?
भले मला दोन बापाचं म्हणलं ते तीन खांडच करतो, इथून गावाच्या बाहेर जेवते जाऊ देत नाही.
बघा, लंगडा लुला माणूस आहे तरी म्हणते जर मला कोण दोन बापाचं म्हटलं तर त्याचे तीन खांड करतो. अरे जगाच्या पाठीवर एक असा समाज आहे आमचा, आमचा पोरग भर चौकात जाते, शर्टाच्या बटना खोलते आणि बटना खोलून म्हणते अरे मी एक नाही दोन बापाची औलाद आहो. एक बाप म्हणजे मला जन्म देणारा, दुसरा बाप म्हणजे मला घडवणारा, ज्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता काय करा?
आता वंदन करतो तीन वेळा.
बाबासाहेब आपले.
कारण नंगे को नंगा करना गांधीवाद कहते हैं.
कहते हैं.
ते म्हण आहे, उघड्यापाशी नागड गेलं साऱ्या रात हिवानं मेलं.
मेलं.
ते म्हाताऱ्या मायला माहित आहे की नाही? माय म्हण आहे की नाही? उघड्यापाशी नागड गेलं साऱ्या रात हिवानं मेलं. नंगे को नंगा करना गांधीवाद कहते हैं, नंगे को नंगा करना गांधीवाद कहते हैं, लेकिन नंगे को भी कपड़े पहनाना आंबेडकरवाद कहते हैं. बाबा साहेब अरे रक्ताच्या बापाने आम्हाला जन्म देऊनी भीमाने घडविले, भीमाने घडविले. स्वाभिमानी आहे तो, अभिमानी आहे तो, स्वाभिमानी आहे तो, अभिमानी आहे तो, ओळखा भाऊ तो कोण? बा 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 बा. कारण पूनम को आएंगे तो खीर देंगे आणि दुख में आएंगे तो धीर देंगे.
देंगे, धीर देंगे.
कारण तुम्हाला माहित आहे खिरीला आमच्या याच्यात फार मान आहे.
हो हो.
कारण इथं वर्षवासाचे उपास असतात का कोणाचे? वर्षवास समजते तुम्हाला? कोणा कोणाला समजते वर्षवास? हात वर करून सांगा मला. माय वाचत जावं माय मावल्यांनो. बाबासाहेब बोलले वाचत जा, वाचाल तर वाचाल, वाचा माय मावल्यांनो. वाचणं महत्वाचं आहे, नाचणं महत्वाचं नाही. आम्हाला काही लेनदेन नाही. रॅली निघाली का रॅलीमध्ये चालले आमच्या बाया गजरे विजरे लावून आणि माणसं तर बाबा एक एक पावट्या मारून आणि चाललो. अरे भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. भामट्या तोंडाचं भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. पहिले तू तो सुधर, फिर बोलना आधी इधर. आमचं काही नाही. चालली रॅली निघाली का चाललो आम्ही, भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. काही लेनदेन नाही आम्हाला. बाबासाहेब बोलले वाचाल तर वाचाल. आम्हाला वाटलं बाबासाहेब बोलले आम्हाला वाचा, आम्हाला ऐकू आलं नाचा.
नाचा.
निघाली रॅली का चाललो आम्ही नाचत. मी असं म्हणत नाही की नाचू नका, मी असंही म्हणत नाही का एन्जॉय करू नका, आनंद साजरा करू नका.
हो हो
नाचणं शरीरासाठी चांगलं आहे, पण माय मावल्यांना वाचणं मेंदूसाठी चांगलं आहे. एवढं लक्षात घ्या तुम्ही. वाचाल तर वाचाल. कोणा जत्रेला गेले, कुठं फिरायला गेले, 4 साड्या आणायच्या ऐवजी 2 साड्या आणा, लेकराला 2 ड्रेस आणायच्या ऐवजी एकच ड्रेस आणा, पण तिकडून येता येता एक महापुरुषाचं पुस्तक घेऊन या आणि तुमच्या लेकराला वाचते भेट.
हा,
तुमच्या लेकराला वाचायला द्या, कमस कम उद्या तुमची पिढी चांगली होईल.
क्या बात है. हो.
विहारात जाताना तुम्ही जा, तुमच्या लेकराला घेऊन जा. काल आम्हाला खायला मिळत नव्हतं, आज आमच्याकडून खाणं होत नाही.
होत नाही,
काल आम्हाला खायला मिळत नव्हतं, आज आमच्याकडून खाणं होत नाही. एवढा माज आला आम्हाला की बुद्ध वंदनेसाठी विहारात आमचं जाणं होत नाही, विहारात आमचं जाणं होत नाही.
जाणं होत नाही, जाणं.
विचार करा तुम्ही.
आमचा दिवस कसा होता? नुसता खंडीनं लेकरं पैदा करा, चूल आणि मूल, याच्यापुढे आमचं काहीच अस्तित्व नव्हतं.
हो हो.
लोक म्हणतात प्रत्येक पुरुषाच्या मागे एका बाईचा हात असते, बिलकुल बरोबर आहे. प्रत्येक पुरुषाच्या मागे, मग ते बहीण असो, मैत्रीण असो, आई असो, पत्नी असो, मुलगी असो, प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असते. पण जगातलं पहिलं उदाहरण की या देशाच्या प्रत्येक बाईच्या मागे एका पुरुषाचा हात आहे, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब चालणे आणि बोलणे, चालणे आणि बोलणे, राहणे आणि फिरणे, दिला पावर भीमाने, दिला पावर. बाबासाहेबाच्या नंतर कोणी महापुरुष पैदा झालं का?
हा हा.
बाबासाहेबाच्या नंतर का नाही झालं माहितीये का तुम्हाला?
नाही.
बघा, पहिले कसे 14वे रत्न, 15वे रत्न, 8वे रत्न असे व्हायचे, बरोबर की नाही?
फॅक्टरी. हो हो हो
बाबासाहेब 14वे रत्न होते. आता जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जिजाईच्या पोटात होते, तर जिजाऊच्या मोठ्या जाऊन विचारलं, अगं जिजाई, तुला 7वा महिना लागला, डोहाळे लागले असतील, तुझी काही खायची इच्छा होत असेल तर सांग मला.
हो हो.
तर जिजाई म्हणे, ताई मला नाही का म्हणे घोड्यावर बसूशी वाटते, मला नाही का म्हणे तलवार खेळूशी वाटते, मला सरकारासंग मनुवाद्यासंग दोन हात युद्ध करूशी वाटते.
हा हा हा. क्या बात. असं.
तसंच भीमाईच्या पोटात जेव्हा बाबासाहेब होते तेव्हा आत्या मीराईने विचारलं, 1891 मध्ये भीमाईने विचारलं, भीमाईला विचारलं आत्या मीराईनं, अगं भीमाई तुला डोहाळे लागले असतील, काही खावंसं वाटते का?
हो हो.
भीमाई म्हणे, वंस मला नाही का पुस्तक वाचूशी वाटते म्हणे. आणि काल परवा माझ्या घरासमोर एक वहिनीला दिवस आहे, असं डेडर घेऊन आली माझ्यासमोर, हो एवढं मोठं.
वा वा वा. हो. का?
मी म्हटलं, वहिनी 7वा महिना लागला की काय म्हटलं, डोहाळे लागले असतील म्हटलं, तुम्हाला काही खावंसं वाटत असेल तर सांगा म्हटलं, मी चालली म्हटलं.
हो.
ते काय म्हणे मला, काय सांगू दीदी म्हणे, रोडवर पाणी टाकलं का नाही म्हणे, असा मातीचा वास येते, ते मातीच खाऊशी वाटते म्हणे मला.
शाबास.
हो. आणि ते गौऱ्या नाही का, गौऱ्या म्हणे शेणाच्या गौऱ्या, त्या जाळल्या का त्याच्या कोळशाच खाऊशी वाटते म्हणे.
हो. वा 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 वा.
आणि काल कानी म्हणे तुमच्या भावानं झपकन झापड मारली माय म्हणे मला.
काहू?
म्हटलं काऊन वहिनी? माय म्हणे ते मोठी पोरगी शाळेत गेली, शाळेतून आली म्हणे, त्या लेखना खाऊशी वाटलं, पुऱ्या लेखनाच खाऊन टाकल्या म्हणे.
शाबास शाबास.
म्हणे म्हणे तू या मायची रोज लेखना खाता का, रोज मी 10-10 रुपयाच्या लेखना आणू का? विचार करा तुम्ही, शेण खाता, मात्या खाता, लेखना खाता, कुठून तुमच्या पोटी महापुरुष पैदा होतील?
शेण खाई. कोण फॅक्टरीत बंद झाली ते.
बेवडे नाही पैदा होते, गंजेटी नाही पैदा होते.